मंडळी, राजकारण हा संख्येचा, समीकरणांचा आणि सतत बदलणाऱ्या निष्ठेचा खेळ आहे आणि सध्या जळगाव जिल्हा हे या सगळ्याचं परिपूर्ण उदाहरण ठरतंय. महायुती म्हणजे तीन घटक पक्ष, भाजप, शिंदे गटाची Shivsena आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी गट. हे तिन्ही पक्ष जर एकत्र राहिले असते तर विरोधकांना संधी मिळणं कठीण होतं. पण जळगाव जिल्ह्याचा विचार करायचा तर आता या तिन्ही घटकांमध्ये युतीचा सूर न दिसता स्वबळाची चढाओढ सुरू आहे. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही परिस्थिती फार काही वेगळी नाही. एकेकाळी किंगमेकर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवारांचीच ताकद त्यांच्या पक्षाच्या ढासळलेल्या स्थितीमुळे आज क्षीण झाली आहे. शरद पवारांची पकड सैलावतीये. गुलाबराव देवकरांचं बंड अजित पवारांच्या हातात ताकद देतंय आणि या सगळ्याचा फटका थेट महापालिका निवडणुकांवर बसतोय. याच पार्श्वभूमीवर कोण मारेल बाजी आणि कोण गमावेल जमिनीची पकड, हे सगळं अंतर्गत राजकारण आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyachkaymaharashtra. मंडळी, ज्या पद्धतीनं महानगरपालिका तोंडावर येत आहेत त्याच वेगानं जळगावचं राजकारण आता आपल्याला कुठे कशी जागा मिळेल हे शोधायला लागलंय. यातूनच शरद पवार गटातून गुलाबराव देवकरांसारखा स्थानिक चेहरा थेट अजित पवारांच्या गटात गेला. त्यांच्यासोबत इतर माजी आमदार आणि कार्यकर्त्यांनीही गट बदलला. हाच मोठा टर्निंग पॉइंट ठरला, कारण देवकर केवळ एक माजी मंत्री नव्हे तर स्थानिक पातळीवर संघटनात्मक ताकदीचा आधार होते. त्यांच्या जाण्यामुळं शरद पवारांच्या गटाला ना नेतृत्व राहिलं ना प्रेरणा. ही पोकळी अजित पवारांनी वेळ साधत भरून काढली आणि जिल्ह्याच्या राजकारणात आपलं अस्तित्व स्पष्ट केलं. विशेष म्हणजे अजित पवार हे आता भाजप प्रणित महायुतीचा भाग असले तरी ते अनेक ठिकाणी भाजप व शिंदे गटासाठी स्पर्धक ठरू शकतात. जळगाव त्यातलंच एक उदाहरण आहे. किंबहुना शिंदे गटासाठी ही परिस्थिती अधिक त्रासदायक ठरू शकते, कारण जळगावमधील शिवसेनेचा पारंपरिक कार्यकर्ता अजूनही उद्धव ठाकरेंशीच आपलं नातं मानतो आणि दुसरीकडं अजित पवार यांचा वाढता प्रभाव शिंदे गटाच्या स्थानिक नेतृत्वाला दबावाखाली आणतो. भाजपला याचा फटका कदाचित तितका मोठा बसणार नाही, कारण त्यांच्या हातात अजूनही संघटन आहे, मतांचा ठोस आकडा आहे. पण Shivsena शिंदे गट मात्र मध्येच अडकलेला दिसतो. दुसरीकडे महाविकास आघाडीतही स्थैर्य नाही. शरद पवारांची राष्ट्रवादी पक्ष फुटल्यामुळं कमकुवत झालीय. Congress चा जिल्ह्यात फारसा प्रभाव नाही आणि उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्येही आगामी निवडणुकांसंदर्भात संभ्रम आहे. त्यामुळं महायुतीचे घटक जरी एकत्र आले नाहीत तरी महाविकास आघाडीचा टिकाव लागेलच असं नाही. उलट गुलाबराव देवकरांसारख्या नेत्यांच्या पक्षांतरानं महाविकास आघाडीमध्येही हवालदिल स्थिती आहे.
हे स्पष्ट दाखवतं की निव्वळ युती ही यशाची हमी नसते, तर नेतृत्व, दिशा आणि मतदारांशी संवाद यांचंही तितकंच महत्त्व असतं. या पार्श्वभूमीवर आगामी महापालिका निवडणुका म्हणजे केवळ सत्ता स्थापन करण्याची संधी नाही, तर ही प्रत्येक गटासाठी आपली ताकद पुन्हा सिद्ध करण्याची कसोटी ठरणार आहे. भाजपचा गड समजला जाणाऱ्या जळगावात आता अजित पवार गट पुन्हा आपली जागा निर्माण करतोय. शिंदे गट ओढाताणीत आहे आणि महाविकास आघाडी, विशेषतः शरद पवारांचा गट अस्तित्वासाठी लढतोय. यामुळेच या निवडणुकीत कोणाचं संख्याबळ किती यावर नव्हे, तर कोणाचा रणनीतीवर आणि कार्यकर्त्यांच्या मनावर किती प्रभाव आहे यावर निकाल ठरणार आहे. त्यात एकनाथ खडसे सध्या जरी शरद पवार गटात असले, मोठा चेहरा असले तरी सुद्धा या घडीला त्यांचा प्रभाव तितका शरद पवारांसाठी काम करणार नाही. शिवाय अजूनही त्यांची तळ्यात मळ्यात भूमिका आहे हे नाकारून चालणार नाही. एकंदरीतच जळगाव जिल्हा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक टेस्ट केस ठरणार आहे. इथं कोण वरचढ ठरतं, कोण गमावतो आणि कोण एकमेकांच्या मतांमध्ये घुसखोरी करतं यावर पुढील विधानसभेचंही चित्र ठरू शकतं. म्हणूनच या निवडणुका म्हणजे राजकीय गणिताची परीक्षा आहे आणि इथं पेपर लीक नाही, मतदारच परीक्षक आहे. किंबहुना राजकारणात युतीपेक्षा भूमिका महत्त्वाची असते आणि ताकदीपेक्षा विश्वास आणि ताकदीपेक्षा विश्वास जिंकणं अधिक अवघड असतं. जळगाव जिल्ह्यातली ही महापालिका निवडणूक हेच ठरवेल की सत्तेच्या समीकरणात कोण खरोखर जनतेच्या मनात आहे आणि कोण फक्त राजकीय वाटाघाट्यांचा भाग आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते जळगावच्या स्थानिक राजकारणात कुणाचा ठाव लागणार, कोण भाव खाणार आणि कुणाला अपयशाला सामोरं जावं लागणार हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyachkaymaharashtra.